गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात मोठी नाराजी असतानाही टॉप 10 खासदार म्हणत भाजपने पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली आहे. भाजपकडून उमेदवारीचे दुसरे प्रबळ दावेदार असलेले मोहिते पाटील यांची समजूत काढू असा विश्वास देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या वरिष्ठांना वाटत होता. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे महायुतीत असल्याने या दोन्ही तालुक्यातून मोठ्या मताधिक्य मिळेल असा कयास भाजपचा आहे. तर दुसरीकडे फलटण तालुक्याच्या राजकारणात खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना टोकाचा विरोध करीत असलेले रामराजे निंबाळकर हेही महायुतीत असल्याने खासदार निंबाळकर यांचा विजय सोपा असल्याचं भाजपचे वरिष्ठ समजत आले होते. मोहिते पाटील बंड करणार नाहीत हा भाजपच्या वरिष्ठांचा आत्मविश्वास आता फेल ठरलाय आणि यातूनच माळशिरस तालुक्याच्या राजकारणात कट्टर मोहिते पाटील विरोधक अशी भूमिका बजावत असलेल्या उत्तम जानकर यांच्यासह इतर काही नेत्यांना आपलेसे करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न चालवले होते. यात उत्तम जानकर यांच्याकडे विशेष लक्ष दिले जात होतं आणि यातूनच देवेंद्र फडणवीस आणि उत्तम जानकर यांची दोन वेळा भेटही झाली. मात्र आता उत्तम जानकर हे देखील भाजपला अपेक्षित भूमिका घेणार नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. उत्तम जानकर यांनी माध्यमांशी भाजपबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. उत्तम जानकर हे पुढील 4 दिवसात आपल्या समर्थकांचा मेळावा घेत आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं समजते. एकीकडे फलटण तालुक्यात रणजितसिंह निंबाळकरांना रामराजे समर्थकांचा टोकाचा विरोध संपुष्टात आणण्यात महायुतीचे नेते तूर्तास तरी अपयशी ठरलेत. उत्तम जानकर यांनी भाजपा विरोधात काम करण्याचा निर्णय घेतल्यास माळशिरस तालुक्यात भाजपला मोठा फटका बसणार असल्याचंच मानलं जात आहे आणि देवेंद्र फडणवीस हे उत्तम जानकर यांचे मन वळवण्यात यशस्वी होणार का याची मोठी उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला लागली आहे.